पुढील 3 दिवस राज्यातील या भागात वादळी पाऊस. कडाक्याच्या उन्हानंतर गेल्या 2 दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार वादळी पाऊस झाला. याच दरम्यान पुढील 3 दिवसही महाराष्ट्रातील बहुतांशी भागात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. तर कोकणात मात्र उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. तर कोकणातील तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाने एक्स पोस्ट करत दिली आहे. राज्यातील बहुतांश भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. येत्या 16 मे पर्यंत राज्यात सर्वत्र येलो अलर्टचा इशारा. राज्यात गत 3 दिवसात कमाल तापमानात 4 ते 5 अंशांनी घट. तर यंदा मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराच्या काही भागात आणि निकोबार बेटांवर 19 मे रोजी दाखल होण्याची शक्यता.